त्याच्या नेहमीच दोन महिन्यांनी तीन महिन्यांनी बैठका असतात. त्या नेहमीच्या प्रथेप्रमाणे ती बैठक होती. त्याच्यामध्ये अनेक सध्या साखर विक्री होत नाही आहे, साखरेला उठाव नाही आहे, कोटा आला तरी तेवढा माल व्यापारी टेंडर भरत नाही आहेत, असे वेगवेगळ्या प्रकारचे प्रश्न आहेत. शिवाय इतर काही उत्पन्नाचं आपण त्याच्यातनं काही साधन निर्माण करू शकतो का, तर साखर कारखान्याचे जे गोडाऊन आहेत त्या गोडाऊनच्या गोडाऊनवर सोलर एनर्जीची व्यवस्था आपल्याला करता येईल का, त्याचे पॅनल लावता येईल का, त्याच्याकरता काही प्रपोजल होती आणि त्याच्यातचं प्रेझेंटेशन होतं. काही पार्टीज अशा आलेल्या आहेत की आम्ही तुम्हाला तुमच्या कारखान्यावर गोडाऊन करून देतो, आमच्या खर्चाने देतो, म्हणजे त्या कंपनीच्या, फक्त त्यांनी वर मात्र पंचवीस वर्षाच्या करता त्यांना सोलर पॅ सोलरचे पॅनल बसवण्याच्या करता परवानगी दिली पाहिजे, अशा प्रकारची त्यांची अट आहे. तशाच पद्धतीनं आमच्याकडं प्रेसमड जी साखर कारखान्यामध्ये निघते, सगळ्या साखर कारखान्यामध्ये प्रेसमड निघते, त्या प्रेसमडमध्ये साधारण आपण सी एन जी गॅस काढू शकतो असं एकाचं म्हणणं आहे आणि रोहटकला तशा प्रकारचा प्लांट आहे, त्याचं एक प्रेझेंटेशन होतं. काही आमची टीम जयप्रकाश दांडेगावकर, अशोक पवार, विशाल पाटील असे काही मान्यवरांना तिथं पाठवलेलं होतं. तर त्यांचाही अनुभव काय होता, सध्या जसा पाठीमागच्या काळामध्ये फक्त ऊसापासून साखर करणं एवढंच काम होतं, नंतर त्याला कोजनची साथ दिली, त्याच्यातनं वीज तयार करायला लागलो, त्याच्यातनं डिस्लरी आल्या, त्याच्यामधनं आता ई एन ए, त्याच्यानंतर तुमचं इथेनॉल, रेक्टिफाईड स्पिरिट असं वेगवेगळं तयार व्हायला लागलं. आणि ही इंडस्ट्री टिकावी, शेतकऱ्यांना दोन पैसे अधिकचे मिळावेत या दृष्टिकोनातनं अधिक काय आपण त्याच्यात उत्पन्न काढू शकू आणि त्याच्यातनं ऊसाचा दर पण व्यवस्थितपणे मिळायला मदत होईल, अशा अनेक प्रकारचे विषय होते. अशा पद्धतीचा विषय होता. तसंच मराठवाड्यामध्ये जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुक्यात एकशे अठ्ठावीस एकर जमीन गोदावरी नदीकाठी गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राने टेंडर काढलेलं होतं, ते पाच सहा कंपन्यांनी भरलेलं होतं. त्याच्यामध्ये सहा कोटी तीन हजार रुपयाला ती जमीनचं टेंडर व्ही एस आयचं मंजूर झालं. आता तिथं काय करायचं, तिथं बेने प्लॉट कसा करायचा, त्याचा उपयोग मराठवाड्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कसा आपल्याला करून देता येईल, तिथं ट्रेनिंगच्या दृष्टिकोनातनं आपल्याला आणखीन काय उभं करता येईल, तिथं एक शंभर लोकांची कॅपॅसिटी असणारा कॉन्फर हॉल तर बनवायचा, ऑडिटोरियम बनवायचं आणि त्याच्यातनं काही काही दिवसाच्या करता तिथं ट्रेनिंग ठेवायचं, असे पण विषय त्याच्यात होते. आत्ता तो घेतलेल्या प्लॉटमध्ये काय डेव्हलपमेंट चाललेली आहे आणि अजून काय आपण तिथं करू पाहतोय, त्याच्यात काहींना पाहणी करायला सांगितलेलं आहे, काही जण पुढच्या आठवड्यात जाणार आहेत. आणि त्याच्यात पण साधारण वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचा एक प्लॉट आहे, हा आजरा तालुक्यामध्ये कोल्हापूर जिल्ह्यात आहे. दुसरा आत्ता आपल्या आपण मांजरीला तिथं आहे. तिसरा आपला दौंड तालुक्यामध्ये एक आहे. चौथा आता आपण जालना जिल्ह्यामध्ये मी जो उल्लेख केला तिथं आपण घेतो. का तर मराठवाड्यातल्या पण ऊस उत्पादक शेतकऱ्यांना चांगलं बिया बेणं त्यांना मिळावं ही त्याच्या पाठीमागची कल्पना आहे.